आज मी कुकरमध्येच कॉर्न ब्रेड बनवणार आहे, तेही एकदम tasty, बिना यीस्टचा वापर करता आणि कुठल्याही प्रकारे मैद्याचा वापर न करता सहजही घरी कोणीही बनवू शकणारं, मुलांच्या टिफिनमध्ये देण्यायोग्य आणि नाश्त्यासाठीही एकदम परफेक्ट, एकदम चवीला छान tasty यम्मी कसं बनवायचं नक्की बनवूया. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि मीठ टाकायचं आहे. हे समप्रमाणात सर्व घेऊन अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. यामध्ये कणिक जास्त आहे, बाकीचं सर्व साहित्य एक एक चम्मच मी घेतलेला आहे. आता याला पंधरा मिनटं रेस्ट करायचं आहे. हे चवीला खूप छान होतं, कारण की बाहेरील पदार्थापेक्षा घरील बनवलेले पदार्थ खूप छान लागतात. त्यासाठी मी ते बॉईल कॉर्न घेतलेले आहेत. कॉर्नलाही छान उकळून घेतलेलं आहे. हे अगदी पाच मिनिटात तयार होतात. आता याचे दाणे काढून घेऊया. चाकूच्या सहाय्याने सहजच हे दाणे निघायला मदत होते. हे सर्व दाणे काढून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर ब्लेंडरमध्ये याला ब्लेंड करूया. तर मी इथे चॉपर घेतलेला आहे. चॉपरच्या साहाय्याने याला छान करून घेऊया. अशा प्रकारे ब्लेंड करायचं आहे. आता हे काढून घेऊया, एका पॉटमध्ये काढायचं आहे आणि यावर आपल्याला आता साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची चिरून घेतलेली आहे. यालाही छान मिक्स करायचं आहे. यामध्ये घरातील सुके मसाले आपल्याला टाकायचे आहेत. यामध्ये मीठ, तिखट, हळद, धना पावडर आणि जिरा पावडर आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्सचा वापरसुद्धा करू शकता, पण छोट्या मुलांसाठी हे अशा प्रकारेच आपण बनवलेलं छान. तरी ते चीज टाकून घेतलेलं आहे. थोडं चीज बाजूला ठेवलेलं आहे किंवा नंतर आपल्याला वापरता येते. तर हे सर्व मिक्स करायचं आहे. चवीला खूप छान लागावं म्हणून थोडा चाट मसालासुद्धा स्प्रेड करून घेऊया. आता हे सर्व झाल्यानंतर कणिकला मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान सॉफ्ट झालेली आहे, याला मळून घेऊया आणि एक पारी तयार करून घेऊया. कुकरला प्रीहीट करायसाठी मी इथे थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये स्टँड ठेवून थोड्या वेळ याला गरम करून घेऊया. तोपर्यंत आपण एक पारी लाटून घेऊया. आता गोळा बनवलेला आहे आणि छान असं लाटून घ्यायचं आहे. एकसारखं लाटून झाल्यानंतर यावर आपल्याला आता आपलं साहित्य टाकायचं आहे. मी थोडं थोडंच वापरणार आहे, कारण की याला नंतर पाणी सुटल्यासारखं होईल, तर म्हणून हे अशा प्रकारे टाकून घेऊया. आणि यावर आता आपल्याला चीजसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे छान चीजी होईल. हे टाकल्यानंतर आपल्याला आपलं हे सर्व साहित्य व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावल्यानंतर आता ही जी पारी आहे ती पारी आपण एकावर एक व्यवस्थित ठेवून घेऊया. आता हे ठेवल्यानंतर चारी बाजूनी व्यवस्थित तुम्ही थोडं पाणीसुद्धा लावू शकता, पण इथे मी असाच व्यवस्थित लावून घेतलेला आहे. बघा किती छान झालेला आहे. फुगायलाही छान मदत होते, म्हणून यावर थोडं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही बटरसुद्धा लावू शकता. आता याला चाकूच्या साहाय्याने सरळ सरळ आपण थोड्या रेषा करून घेऊया, म्हणजे दिसायला छान दिसेल आणि ब्रेडसारखंही मुलांना वाटेल.
आडव्यासुद्धा दोन तीन पाडून घ्यायच्या आहेत. अशा पाडल्यानंतर हे दिसायला खूप छान दिसतं आणि छान शिजल्यानंतरही छान दिसतं. आता एका प्लेटला अशा प्रकारे मी हे लावून घेतलेलं आहे फॉईल पेपर आणि याला थोडे छिद्र पाडून घ्यायचे आहे, म्हणजे सगळीकडे आपली वाफ व्यवस्थित जाईल. गरम असल्यामुळे कुकर यामध्ये हळू टाकायचा आहे आणि बघा किती छान झालेलं आहे. आता याला कुकर आपण बंद करून घेऊया. वीस ते पंधरा मिनटं आपल्याला कुकर ठेवायचा आहे. पहिले गरम झाल्यानंतर मंद आचेवरच ठेवू द्यायचं आहे. आता हे आतमधून काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. थोडा आजूबाजूला लागला कारण की कुकर छोटा असल्यामुळे, तरीही चवीला खूप छान भन्नाट झालेला आहे. बघा खूप छान स्प्रेड आलेला आहे, त्यावर मागूनसुद्धा व्यवस्थित झालेला आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे कच्चा राहिलेला नाही. तर कापून दाखवते कशा प्रकारे झालेला आहे. तर आपला कॉर्न ब्रेड तयार आहे. खूप छान वाफ निघत आहे, आतूनही खूप मस्त फ्लफी झालेला आहे. मुलं सहज संपवतील. तसा कॉर्न खाल्ल्यापेक्षा अशा प्रकारे ब्रेड बनवून खाल्ला तर खूपच छान लागतो. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि बनवल्यास नक्की सांगा. Thank you.